सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील देऊळघाट व धामणगाव बढे या दोन ग्रामपंचायतींना येत्या 6 महिन्यात नगरपंचायत म्हणून स्थापन केले जाणार आहे. या संदर्भात आमदार संजय गायकवाड यांच्या मागणीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच संबंधित विभागाला कारवाईचे आदेश दिले आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे धडाडीचे आमदार संजय गायकवाड यांनी विकासाचा धडाकाच लावला आहे. विधानसभा मतदारसंघातील देऊळघाट लोकसंख्या अंदाजे 23,000पेक्षा अधिक झाली आहे, तर धामणगाव बढेची लोकसंख्या 11,335 आहे. सहस्थितीत सदर ग्रामपंचायत हद्द व परिसराची मुख्य बाजारपेठ सदर दोन्ही गाव आहे. या ठिकाणी गावात 600पेक्षा अधिक लहान मोठे व्यावसायिक आहेत, परंतु ग्रामपंचायत असल्याने सदर गावचे उत्पन्न अतिरिक्त कमी आहे. सदर ग्रामपंचायत निधी अभावी नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करू शकत नाही. तसेच सदर ग्रामपंचायत गावाच्या लोकसंख्येचा विचार करता या गावात आवश्यक त्या आरोग्य सुविधा, पाणीपुरवठा, विद्युत, क्रीडा सुविधा, पायाभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणावर अनुशेष आहे. त्यामुळे या दोन्ही ग्रामपंचायती नवीन नगरपंचायत स्थापना झाल्यास या गावचा गतीने विकास होऊ शकतो. तसेच स्थानिक नागरिकांना आवश्यकता सुविधासुद्धा पुरवणे शक्य होऊ शकतात. त्याकरिता सदर ग्रामपंचायती ठिकाणी नगर पंचायत स्थापन करावी अशी मागणी आमदार संजय गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. या मागणीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित विभागाला तत्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे येत्या 6 महिन्यातच या दोन्ही ग्रामपंचायती लवकरच नगरपंचायत म्हणून स्थापन होणार आहे. शहराच्या विकासाला गती मिळावी याकरिता शासनाच्या वतीने नगरपालिकामार्फत विविध योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये नगरोत्थान, वैशिष्ट्यपूर्ण रस्ते, अनुदान व पर्यटन अशा योजनांवर स्वतंत्रपणे कोट्यावधींचा निधी दिला जातो. त्यामुळे विकासाला गती मिळते. त्याच धर्तीवर आता देऊळघाट व धामणगाव बढे नगरपंचायतला देखील निधी मिळणार आहे, ज्यामुळे या दोन्ही गावचा विकास हा झपाट्याने होईल यात शंका नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी दिली. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.